द्रष्टुं कृष्णं दक्षिणद्वारकेशं प्राप्तः साकं व्यंकटो देशिकेन मायावादी व्रातमध्ये निषण्णं कैचित् भिक्षुं दृष्टवान् वावदूकम्. व्यंकटः म्हणजे व्यंकटनाथाचार्य, देशिकेन साकम म्हणजे गुरूंच्या सह, दक्षिणद्वारकेशम दक्षिण द्वारका म्हणून प्रसिद्ध असलेल्या चंपकारण्य क्षेत्र येथे असलेल्या राजमन्नारगुडी किंवा मन्नारगुडी अशा ठिकाणी, ईशम म्हणजे देवाला, कृष्णम कृष्णाला, द्रष्टुम दर्शन करण्यासाठी, प्राप्तः आलेले असता किंवा गेलेले असता, मायावादी व्रातमध्ये तिथे असलेल्या मायावादींच्या समूहामध्ये, निषण्णम असलेल्या, वावदूकम म्हणजे बोलणाऱ्या, जास्त बोलणाऱ्या, कैंचित एका, भिक्षुम म्हणजे संन्यासींना, दृष्टवान पाहिले, पाहणारे झाले. व्यंकटनाथाचार्य आपल्या गुरूंच्या म्हणजे श्री सुधींद्र तीर्थांच्या बरोबर दक्षिण भारतातील प्रसिद्ध अशा मन्नारगुडी, जेथे श्रीकृष्णाचे म्हणजेच राजगोपालाचे प्रसिद्ध देवालय आहे, या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आले. त्यावेळी देवालयामध्ये मायावादींचा समूह होता, जेथे त्यांचे गुरु असणारे भिक्षू म्हणजे संन्यासी त्या शिष्यांना पाठ सांगत होते.